Dr Preeti Raut या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज रविवार, सुट्टीचा दिवस. रिकामा वेळ मिळाला म्हणून कुठेही आणि कसाही घालवू नका. उद्या जे करावं लागणार आहे ते कोणतेही काम करायला सुरुवात करा. आज बोलूया क्रियाशीलता कशी महत्त्वाची आहे त्याच्याबद्दल. निष्क्रियता म्हणजे वेळेचा केवळ अपव्यय नाही आहे बाळ, तर ते एक पाप आहे असं मी म्हणेन. कारण अशा वेळी काय होतं की चांगल्या गोष्टी घडण्याऐवजी चुकीच्या गोष्टींकडे आपला ओढा जास्त वळतो. जर तुम्ही क्रियाशील असणार त्यावेळी काय होतं की तुम्हाला चांगल्या कार्यात स्वतःला गुंतवून घेता येतं आणि जेव्हा तुम्ही स्वतःला चांगल्या कार्यामध्ये गुंतवून घेता तेव्हा त्या गोष्टीचे जे परिणाम आहेत ते तुम्हाला अपेक्षेपेक्षा पण चांगले मिळतात. म्हणजेच क्रियाशीलता म्हणजे काय, तर आपल्याला वेळेचा अपव्यय करायचा नाही आहे आणि स्वतःला चांगल्या कार्यांमध्ये गुंतवून घ्यायचं आहे. सुरुवात करूया एखाद्या छोट्याशा गोष्टीपासनं. मल्हारराव होते आणि ते मल्हार नाव दान धर्मासाठी प्रसिद्ध होते. एकदा गावातील शिष्टमंडळ गरिबांसाठी दवाखाना काढण्याच्या उद्देशाने त्यांच्याकडे देणगी मागण्यासाठी आले. त्यावेळी मल्हारराव आपल्या मुलानं केलेल्या वायफळ खर्चाबद्दल त्याला रागवत होते. मल्हाररावाच्या मुलानं चॉकलेट आणि काही पदार्थ घेण्यासाठी 2 रुपये खर्च केले होते. केवळ 2 रुपयांसाठी आपल्या मुलाला दरडावणारा हा व्यक्ती आपल्याला कोणतं दान देणार आहे असं गृहीत धरून शिष्टमंडळाने मल्हाररावांचा नमस्कार घेतला आणि ते परत जाण्यासाठी निघाले. मल्हाररावांनी त्या संपूर्ण टीमला चहापाणी घेण्याचा आग्रह केला. चहापाणी घेत असताना त्यांनी त्या लोकांना येण्याचं कारण विचारलं. त्यांचं कारण ऐकून मल्हाररावांना अतिशय आनंद झाला आणि घरात जाऊन 50 रुपये ते घेऊन आले. गरिबांच्या कल्याणात मला सहभागी करण्यात आपण पात्र समजलं म्हणून त्यांनी शिष्टमंडळाचं धन्यवाद मानले. शिष्टमंडळ त्यांचं औदार्य पाहून अवाक झाले. आता ही गोष्ट पुरातन काळातली म्हणून 50 रुपये म्हणजे पण आत्ताचे तुम्ही 50,000 समजा.
ती लोकं म्हणालीत की तुम्ही केवळ 2 रुपयांसाठी स्वतःच्या मुलाला धारेवर धरलं आणि हे पाहून आम्ही माघारी फिरलो, असं शिष्टमंडळाचे मुखिया म्हणाले. तेव्हा मल्हारराव म्हणाले, पैशाचं महत्त्व मोठं आहे, तो पैसा नेहमी योग्य कार्यासाठी खर्च झाला पाहिजे. याचाच अर्थ काय, तर विद्यार्थी दशेतूनच तुम्ही हे शिकायला पाहिजे की आपल्याजवळ असणारा पैसा आणि आपल्याजवळ असणारा वेळ हा अपव्ययासाठी नाही आहे. पैशाचं महत्त्व मोठं आहे, तो योग्य कामासाठी खर्च झाला पाहिजे. त्यातून स्वतःचं कल्याण तर साधलंच पाहिजे, पण समाजाचंही कल्याण साधलं पाहिजे. चुकीच्या कामासाठी खर्च होणारा पैसा हा विनाशाकडे घेऊन जातो. असं म्हणतात की अशाच प्रकारचा एक प्रसंग पंडित मदनमोहन मालवीय यांच्यासोबत पण झाला होता. त्यांच्याकडे काही लोक ही देणगीसाठी आली होती आणि ते आपल्या मुलाला अपव्यय केलेल्या पैशांसाठी रागावत होते. असं म्हणतात की निरंतर प्रयत्न आणि दृढविश्वास हा आपल्याला कठीण कामामध्ये सुद्धा मदत करत असतो आणि इम्पॉसिबल अशी गोष्टसुद्धा पॉसिबल करण्यासाठी मदत करतो. आपण काय करतो, यशाचा शॉर्टकट शोधतो. यशाचा शॉर्टकट शोधणं चुकीचं नाही, मात्र यश मिळविण्याचा शॉर्टकट आहे हेच गृहीत धरायचं, हेच लक्षात ठेवायचं आणि तो मिळेपर्यंत कामच करायचं नाही, हे चुकीचं व स्पर्धेतून बाद करणारं आहे. अनेक कार्यक्रमांमध्ये मला जेव्हा विद्यार्थी माझ्याशी बोलतात, संवाद साधतात, त्यावेळी एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की विद्यार्थी केवळ एकाच आशेवर बसलेले असतात, आपल्याला मार्गदर्शन नाही म्हणून आपण अभ्यासात मागे आहोत. प्रत्यक्षात या मुलांनी अभ्यासक्रम पाहण्याचीही तसदी घेतलेली नसते. कोणाचा प्रश्न असतो अभ्यास कसा करायचा, कोणी विचारतो किती वेळ द्यावा, कोणी म्हणतो लक्षातच राहत नाही, कोणी तर म्हणतो टिप्सच द्या. मी असं म्हणत नाही ही प्रश्न योग्य नाही, ही प्रश्न चांगली आहेत, केवळ चांगली नाही तर सविस्तर उत्तर देण्यासारखी आहे. परंतु एखाद्या विशिष्ट विषयाचा अभ्यास कसा करायचा हा प्रश्न तुमच्याकडनं अपेक्षित आहे. कोणाला विज्ञान जमणार नाही, कोणाला गणित जमणार नाही, कोणाला भूगोल जमणार नाही. पण मी जेव्हा विचारते की तुला कुठला विषय कठीण जातो आणि यावेळी जेव्हा तो विद्यार्थी गोंधळतो आणि सर्वच विषयांचा अभ्यास मला सांगा असा म्हणतो, त्यावेळी लक्षात येतं की तुम्ही अभ्यासच बरोबर करत नाही आहे. असं शक्यच नसतं की मला कुठलाही विषय जमणार नाही.
म्हणून असा प्रश्न जेव्हा मी करतोय त्यावेळी उत्तर नसतं. अनेकांना तर अभ्यासक्रमच माहीत नसतो. मग जी परीक्षा आपल्याला द्यायची आहे वेबसाईटवर जाऊन त्याचा सिलेबस काढणं जर तुमच्या लक्षात राहत नाही तर कधीतरी विचार करा की बघितलेला सिनेमा मला कसा लक्षात राहतो. याच्यावरती उत्तर तुमचं सकारात्मक असतं. म्हणजे मी जर म्हटलं बाहुबली तर पार्ट 1 पार्ट 2, कटप्पाने बाहुबली को क्यों मारा, हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर चित्र येतं ना. याचाच अर्थ काय की जर सर्व इंद्रियांचं एकत्रीकरण केलं आणि कॉन्सन्ट्रेट होऊन तुम्हाला आवडणारी गोष्ट केली की मग ती तुम्हाला लक्षात राहते. आपण काय करतो, माहीत नसताना एखादं प्रश्नपत्रिकेचं पुस्तक घेऊन येतो, त्यातले प्रश्न सोडवून पाहतो. आपण अभ्यास केलेला नसतो, आपल्या कन्सेप्ट क्लिअर केलेल्या नसतात आणि आपल्याला नाहकच असं वाटायला लागतं की आपल्याला हे जमत नाही, आपल्याला हे येत नाही. स्वाभाविक आहे असं वाटणं. मग केलं काय पाहिजे तर आपला वेळ हा व्यवस्थित वापरला पाहिजे. फक्त पैसाच नव्हे तर आपला पैशापेक्षाही अमूल्य आहे तो आपला वेळ. मग तो व्यवस्थित त्याचा वापर केला पाहिजे. म्हणजे आपल्याला काय होणार की आपल्याला ग्लानी येणार नाही, नैराश्य येणार नाही. जी मुलं आपल्या करिअरविषयी केवळ चिंता करत बसत नाही तर प्रत्यक्षात ज्या क्षेत्रात आपल्याला करिअर करायचं आहे त्याबद्दल पहिल्यांदा माहिती मिळवतात. ती माहिती मिळवल्यानंतर त्यांच्या कार्याला लागतात. सुरुवातीला फार कार्य केल्यामुळे थोडा ताणाचा सामना करावा लागतो, पण व्यवस्थित अभ्यासक्रम समजून घेतला, वेळेच्या सदुपयोगापेक्षा इतरांपेक्षा तो वेगळा तुम्हाला जाणवायला लागेल तो व्यक्ती. शिवाय केलेल्या चांगल्या कामामुळे त्याला दुसऱ्यांकडून मिळणाऱ्या कौतुकेच्या थापेमुळे सुद्धा तो ताण विसरून जातो. अधिक क्रियाशीलता हेच त्याचं उत्तेजन ठरतं. असे तरुण जे योग्य वयात योग्य कार्य करतात ते वेठबिगार नसतात. त्यांना संधी शोधावी लागत नाही, त्यांना संधीकडे जावं लागत नाही, तर अनेक संधी या स्वतःहून त्यांच्याकडे चालत येतात. मला नेहमी असं वाटतं की जे माझे विद्यार्थी आहेत त्यांचं व्यक्तिमत्वही असंच असावं. भविष्यात तुमच्याकडे अशाच संधी चालत याव्यात. तुमचं जीवन आनंद आणि समाधानाने व्यापून जावं. तुमच्या जीवनात सगळं असावं, सत्ता, पैसा, संपत्ती आणि माणुसकी.
तर मित्रांनो, हे सगळं करत असताना नातं, माणुसकी आणि संवेदनशीलता हे सुद्धा जपायचं आहे. भेटत राहूया डॉक्टर प्रीती राऊत या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा. जय भारत, जय महाराष्ट्र.